कुशल कर्म म्हणजे अगदी सकाळी उठल्यापासून अशी एक कृती करा.
जय भीम, नमो बुद्धाय, जय माता रमाई. ramai kannya या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर आज आपण तांबे परिवार यांच्या घरी आलो आहोत. त्यांनी त्यांच्या घराचं एक नूतनीकरण असं केलेलं आहे, छान असं नवीन स्वरूप दिलेलं आहे घराला. आणि त्या निमित्ताने त्यांनी बुद्ध धर्मामध्ये जसं प धम्मदेशना, परित्राण पाठ इत्यादी भंतेजींच्या म्हणजे प्रवेशाने जसं पवित्र केलं जातं, अगदी तशाच पद्धतीनं आज आपण त्यांनी धम्मदेशना वगैरे ठेवलेली आहे आणि आपण आता थोड्याच वेळात धम्मदेशना सर्वजण ग्रहण करणार आहोत. धन्यवाद. जय भीम.
की मनुष्याला आयुष्यभर वेळ दिलेला आहे निसर्गाने. मनुष्य जीवन हे खऱ्या अर्थाने जे लाभलेलं जीवन आहे हे खूप अप्रतिम आहे. एवढं अप्रतिम आहे की पशु पक्षाला एवढं सुंदर जीवन मिळत नाही, एवढं सुंदर जीवन खऱ्या अर्थाने मनुष्याला मिळालेलं असतं. पण यथार्थरित्या जर बघितलं मनुष्याकडे, हे स्वतःकडे, बुद्ध म्हणतात जेव्हा आपण स्वतःकडे बघतो आणि कधीतरी आपण बघावं की बुद्ध म्हणतात की किंचो मनुष्याच पटिलाभो, हा मनुष्याचा जन्म मिळणे हे दुर्लभ गोष्ट आहे आणि या दुर्लभ गोष्टीपैकी आपल्याला ती लाभलेली आहे. आणि जेव्हा आपण विचार करतो की ही दुर्लभ गोष्ट म्हणजे मनुष्याचं जीवन आपल्याला लाभलेलं आहे, तर खरोखर माझं जीवन हे सफल आहे का? मी माझ्या जीवनामध्ये योग्य मार्गावर आहे का?
आणि हा माझा जो काही मनुष्याचा जन्म आहे, हा मनुष्याचा जन्म केवळ कशासाठी आहे? सुख घेण्यासाठी आहे. काय घेण्यासाठी? हा आनंद घेण्यासाठी आहे.
मनुष्याचा जन्म
पण आनंद पशु पक्षी घेतात. कोण घेते आनंद? पशु पक्षी.
पशु पक्षी घेतात.
तर त्यांना आनंद एवढा मिळत नाही जेवढा आपल्याला सुविधा आहेत. पशु पक्ष्यांना आहे का काही सुविधा? जेवढ्या मनुष्याने आपल्या स्वतःसाठी
आणि जगाच्यासाठी एवढ्या सुविधा करून ठेवलेल्या आहेत की जेवढ्या सुविधा खऱ्या अर्थाने या पृथ्वीतलावर फक्त मनुष्यालाच आहे, दुसऱ्या कोणाला आहे का? दुसऱ्या कोणाला नाही. मग एवढ्या सगळ्या सुख सुविधा, साधन सामुग्री आपल्याकडे असताना आपण स्वतःलाच विचारायचं आहे की मी सुखी आहे का, माझं जीवन काय आहे? आणि जेव्हा स्वतःकडे आपण बघतो तेव्हा आपल्या काही गोष्टी स्वतःच्याच लक्षात येतात की आपल्याला काय मिळालेलं आहे आणि काय आपल्याला मिळवायचं आहे. खऱ्या अर्थाने तेव्हा त्याची जाणीव होते. आणि बुद्ध म्हणतात की आपण स्वतःला वेळही देत नाही. आजचा हा वेळ केवळ आपण काढलेला वेळ आहे, म्हणजे आपल्या आयुष्यातला आपण हा खूप काटकसर करून हा काढलेला वेळ आहे, तसा आपल्याला अजिबात वेळ नाही. तांबे साहेबांनी आपल्याला बोलवलं आणि गेलंच पाहिजे, केवळ एवढ्या कारणासाठी आपण आलेलो आहोत. पण या आजच्या दिवसामध्ये मला रोज जे मिळतं त्यापेक्षा वेगळं काहीतरी मिळणार आहे, ही भावना घेऊन खऱ्या अर्थाने आपण बुद्ध वंदनेमध्ये सहभागी होत असतो. रोज रोज आपल्याला असं मिळत नाही, परंतु आज कुशल कर्म मिळतं, पुण्य कर्म मिळतं, चांगले कर्म करण्याची संधी मिळते आणि त्यासाठी आपला वेळ पूर्ण जाणार आहे, हे ठरलेलं आहे. वेळ जाणार आहे की नाही आपला? मग हा गेलेला वेळ मी वाया का घालायचा? या वेळेमध्ये मला पूर्णपणे मनापासून समर्पित होता आलं पाहिजे, मनापासून मला सहभागी होता आलं पाहिजे आणि मनापासून जेव्हा मी सहभागी होईल तेव्हाच खऱ्या अर्थाने मला त्याचा लाभ होणार आहे. आता मनुष्याच्या जीवनामध्ये खऱ्या अर्थाने आपण बघितलं तर आजच्या या धावपळीच्या जीवनामध्ये एक गोष्ट आपल्या लक्षात येते की आपल्याकडे वेळ फार कमी आहे आणि या कमी वेळेमधून आपल्याला कुशल कर्म करण्याची कधी कधी संधी मिळते, ती सुद्धा अनेक वेळा आपल्याकडनं मिस होते. आपण उपस्थित राहतो, आपण येतो, पण आपल्याला पूर्णपणे मन लावून सहभागी होता येत नाही. परंतु बुद्धवंदना एक अशी कृती आहे की याच कृतीने खऱ्या अर्थाने तुम्ही शांत बसू शकता, सहभागी होऊ शकता. जगामध्ये दुसरं आता कुठलंही साधन नाही की त्या साधनाने तुमचं चित्त खऱ्या अर्थाने एकाग्र होईल, स्थिर होईल, पवित्र होईल, निर्मळ होईल, शुद्ध होईल. अशी कुठलीही दवा, कुठलंही मेडिसिन मार्केटमध्ये, मेडिकलमध्ये आपल्याला मिळत नाही. ते फक्त बुद्धाची वंदना करतानाच आपोआप ते निर्माण होतं, ते व्हायब्रेशन निर्माण होतात आणि आपल्या चित्ताला, ते मलिन चित्ताला शुद्ध करण्याचा, निर्मळ करण्याचा, स्वच्छ करण्याचा खऱ्या अर्थाने प्रोसेस सुरू होत असते. पण आपण मनापासून त्याच्यामध्ये सहभागी झाले पाहिजे.
कुशल कर्माचे एवढे फायदे भगवान बुद्धाने सांगितलेले आहेत की हे सगळं जे आपल्याला लाभतं जीवन कमी अधिक प्रमाणामध्ये, हे कुशल कर्मानेच आपल्याला लाभत असतं. चांगल्या आई वडिलांच्या घरी जन्म घ्यावा हे कोणी जन्माच्या अगोदर सिलेक्ट केलंय का? आता माझा जन्म होणार आहे म्हणजे मला मनुष्याचा जन्म मिळणार आहे, मुलीचा अथवा मुलाचा, तर हा जन्म होण्याच्या अगोदर आता मी सर्च करेल की कुठल्या कुठल्या घरी जन्म घ्यायचा आहे, कुठले आई वडील चांगले आहेत आणि कुठलं घर चांगलं आहे आणि त्या ठिकाणीच मला जन्म घ्यायचा आहे. जर असं असतं तर लोकांनी ठरवून ठरवूनच जन्म घेतला असता, नाही का? नको आपल्याला इथे अडचण होईल, इथे खूप आपल्याला खडतर प्रवास आहे, मग इथे जन्म नाही घ्यायचा, आपल्याला तिथे जन्म घ्यायचा आहे. पण ही सुविधा आहे का कोणाकडं? ही सुविधा अजिबात कोणाकडे नाही. जिथे जन्म झाला तिथेच तो वाढला आणि तिथेच त्याचं आयुष्य आणि तेच त्याचे आईवडील आणि तोच त्याचा परिवार. आणि म्हणून काही काही लोकांना सुंदर आई वडील मिळतात, छानपैकी आई वडील मिळतात, संस्कारी आई वडील मिळतात. हे कुशल कर्मानेच मिळतं, सगळ्यांना त्या गोष्टीचा लाभ होत नाही. आणि म्हणून चांगल्या घरी ज्याचा जन्म झालेला आहे त्याचं कुशल कर्म आहे की त्याचा चांगल्या आई वडिलाच्या पोटी त्याचा जन्म झाला. आणि हे असे कुशल कर्म आपल्याला करावं लागतात, पुण्यकर्म आपल्याला करावं लागतात. आणि जीवनामध्ये कुशल कर्म म्हणजे अगदी सकाळी उठल्यापासून अशी एक कृती करा, एक काम, जे काम खऱ्या अर्थाने केल्याच्या नंतर, बघा कुठली कृती असू द्या, ती कृती केल्याच्या नंतर नॅचरली स्वाभाविकरित्या आपल्या अंतर्चित्ताला फार बरं वाटलं पाहिजे. मी हे काम केलं, ही कृती केली, हे कर्म केलं आणि हे कर्म केल्यामुळेच मला बरं वाटलं. असं आपल्या जीवनामध्ये दिवसभरामध्ये किती वेळा घडतं की हे काम केलं आणि मला फारच बरं वाटलं. हे कृत्य केल्याच्या नंतर ही नॅचरल प्रोसेस आहे की अंतर्चित्तातून खऱ्या अर्थाने काय निर्माण होतं, शांती निर्माण होते, मनाला फार बरं वाटतं, दिलासादायक आणि फार छान वाटतं आपल्या मनाला. कोणी सांगण्याची गरज आहे का किंवा एखाद्या पुस्तकात वाचण्याची गरज आहे का की हे केल्यानंतर काय होतं, काही सूत्र आहे का गणिताचं? तर हे सूत्र नाही, ही कृती आहे. ती कृती केल्याच्या नंतर ऑटोमॅटिकली आपल्या चित्तामध्ये शांती निर्माण होते, आपल्याला फार बरं वाटतं. जेव्हा आपल्या चित्तामध्ये शांती निर्माण होते तेव्हा आपल्याला काय मिळतं, सुख मिळतं. सुख मिळतं म्हणजे फार थोड्या वेळासाठी बरं वाटलं असं आतून आपल्याला आवाज येतो, म्हणजे आपल्याला काय मिळतं, सुख मिळतं. आणि ज्यावेळेस आपल्याला सुख मिळतं त्यावेळेस आपण मनापासून संतुष्ट होतो, आपण त्यावेळेस मनापासून आनंदी होतो. आणि ज्यावेळेस आपण आनंदी होतो त्यासारखं जगात कुठलंही सुख नाही. मग ते दहा मिनिटासाठी असो, पंधरा मिनिटासाठी असो, पण सुख मिळालं की नाही?
पण त्याच वेळेस आपण सकाळपासून उठल्यापासून कितीतरी कृत्या करतो, कितीतरी काम करतो, कितीतरी आपण म्हणजे आपल्या दिवसभराच्या याच्यामध्ये जेवढे काम करतो, अशा किती कृत्या आहेत की अशा बऱ्याचशा कृती अशा आहेत की त्या आपण करतो, पण केल्याच्या नंतर ही प्रोसेस होते का? ही प्रोसेस होत नाही. कारण कुशल आपल्याकडनं फार कमी होत असतं आणि अकुशल हे दिवसभर आपलं चालू राहतं. बऱ्याचशा कृत्या अशा आहेत की जी कृती केल्याच्या नंतर आपल्या मनाला खूप क्लेश निर्माण होतो, राग येतो, आपल्याला त्रास होतो आणि खऱ्या अर्थाने आपल्या चित्ताची शांती भंग होते आणि आपल्या चित्तामध्ये खऱ्या अर्थाने शांती निर्माण होत नाही. जिथे शांतीच निर्माण होत नाही तिथे आपल्याला सुख मिळेल का? आपल्याला सुख मिळणार नाही. आणि जिथे सुख मिळणार नाही तिथे समाधान लाभणार आहे का? आणि जिथे समाधान लाभणार नाही तिथे संतुष्टी निर्माण होईल का? तर संतुष्टी निर्माण होणार नाही. आणि म्हणून बुद्ध आपल्याला असं सांगतात की कृती करा, छोटी मोठी का होईना, पण दिवसभरामध्ये अशा चार पाच कृत्या तरी तुमच्याकडनं झाल्या पाहिजे. आणि जर त्या झाल्या तर तुम्हाला सुखापासून समाधानापासून कोणीही दूर नेऊ शकत नाही. आणि जर अशा सत्कृत्य चांगले कर्म जर तुमच्या हातून जर घडले नाही तर मग तुम्हाला जे मिळायचं तेच मिळणार आहे, दुसरं कोणी त्यात बदल करणार आहे का? नाही. म्हणून सुखाचे धनी कोण आहे? बुद्ध म्हणतात स्वतः. आणि दुःखाचे निर्माते सुद्धा कोण आहे? तर आपण स्वतः. सगळं कशावर अवलंबून आहे? तर सगळं कर्म सिद्धांतावर अवलंबून आहे. धर्मावर नाही, जातीवर नाही, वंशावर नाही, पंथावर नाही, देश विदेशावर नाही, रंग रूपावर नाही. तर कशावर जीवन आधारित आहे? जीवन आधारित आहे कर्मावर. आणि म्हणून बुद्ध म्हणतात की ज्याला सुख हवे आहे ते त्याच्या हातामध्ये आहे. हे सूत्र सांगितलं भगवान बुद्धांनी. आणि तुम्हाला जर वाटत असेल दिवसभरात दहा वेळा तरी मी आनंदी झालो पाहिजे, किमान दिवसभरात मी दहा वेळा तरी आनंदी झालो पाहिजे, तर दहा वेळा तुम्ही सत्कृत्य कसे करता येईल याचा प्रयत्न करा. आता सत्कृत्य म्हणजे काय की मी सुरुवातीला तुम्हाला सांगितलं, जी कृती केल्याच्या नंतर अंतर्चित्तामध्ये समाधान लाभेल त्याला म्हणतात सत्कृत्य, चांगलं कर्म, कुशल कर्म त्याला म्हणतात. आणि ज्याने तुम्हाला मनस्ताप होईल त्याला अकुशल कर्म म्हणतात, त्याने ती प्रोसेस पुढे होते. आता कुशल कर्म केल्याच्या नंतर तुम्हाला संतुष्टी लाभेल आणि त्या संतुष्टीचा पूर्ण परिणाम आपल्या मनावर होईल, मनाला फार बरं वाटेल. आणि जेव्हा आपलं मन संतुष्ट झालं तर त्याचा सरळ सरळ परिणाम कशावर होईल? आपल्या शरीरावर होईल. कशावर परिणाम होणार आहे? आपल्या शरीरावर परिणाम होणार आहे. आणि जेव्हा आपल्या शरीरावर त्याचा परिणाम होणार आहे तर ते जे काही आघात आहेत, कुशल कर्माचे जे काही फायदे आहेत त्याचा परिणाम हा सुखकर खऱ्या अर्थाने आपल्या कशावर होईल? शरीरावर होईल. आणि मग ते शरीर आपलं कसं होईल? शरीर हे आपलं सबल होईल. दुर्बल राहील का? दुर्बल राहणार नाही. जेव्हा आपलं मन स्ट्रॉंग होतं तेव्हा आपलं शरीर सुद्धा खऱ्या अर्थाने ताकदवर बनतं, बलवान बनतं, शक्तिशाली बनतं. आणि जेव्हा हे शरीर शक्तिशाली बनतं तेव्हा आपल्याला कुठल्या गोष्टीचा लाभ होतो? तेव्हा आपल्याला दीर्घायुष्याचा लाभ होतो. बरेच लोक लंबी उमर जगतात. मला थोडं पाणी घ्यायचं. तर आपल्याला जे आयुष्य मिळतंय ते कशाला मिळतंय? भगवान बुद्धाने हे सूत्र सांगितलेलं आहे. याच सूत्राने खऱ्या अर्थाने लोकांना दीर्घायुष्य लाभतं. पण जर अकुशल कर्म सतत घडत असेल तर तो मारा आपल्या अंतर्चित्तावर लागतो आणि दुःखाचे धनी आपण होतो आणि सतत दुःख खऱ्या अर्थाने आपल्या सोबत राहतं. आणि त्या मारामुळे काय होतं की त्याचा विपरीत परिणाम आपल्या मानसिकतेवर होतो. आपण मानसिकरित्या तेवढं खचून जात असतो आणि जे मानसिकरित्या खचून गेलेले लोक असतात ते आपल्या जीवनामध्ये जे यश त्यांना प्राप्त असतं, जे यश त्यांना मिळवायचं असतं, जे त्यांचं स्वप्न असतं आणि जे त्यांनी ठरवलेलं असतं ते ठरवलेली कृती खऱ्या अर्थाने त्याला ताकद लागते, बल लागते, शक्ती लागते, ती पूर्ण होऊ शकत नाही. याचं कारण काय आहे की मानसिकरित्या खऱ्या अर्थाने आपल्याला तेवढं बल जे लाभायचं आहे ते बल आपल्याला लाभत नाही. आणि त्याचा परिणाम कशावर होतो? शरीरावर होतो. आणि त्याचा शरीरावर परिणाम झाल्याच्या नंतर इतके मार आपल्या शरीराला बसतात की दिवस दिवसभरामध्ये कुशल कर्म कमी झाले आणि अकुशल कर्म चालूच आहे रात्रंदिवस. त्याचा मार खऱ्या अर्थाने बुद्ध म्हणतात आपल्या मनावर होतो आणि मनावर मार झाल्याच्या कारणाने त्याचा परिणाम कशावर होतो? शरीरावर होतो, आपल्या सर्व एकंदरीत कृतीवर होतो, कामावर होतो आणि आपल्या जीवनावर त्याचा विपरीत परिणाम होतो. आणि त्याच्या जीवनाचा विपरीत परिणाम म्हणजे आपल्याला कदापि दीर्घायुष्य लाभत नाही. आणि म्हणून आपण म्हणतो की तरुण होता, वयस्कर आहे, वयस्कर नाही, नाही का, खूप दिवस जगू शकला असता, परंतु खऱ्या अर्थाने असा तंदुरुस्त व्यक्ती खऱ्या अर्थाने आपलं जीवन हे वे वेळेच्या अगोदर, वयाच्या अगोदर खऱ्या अर्थाने जाणे म्हणजेच काय आहे की बुद्ध म्हणतात दुसरं तिसरं काही नसून कुशल कर्माचा अभाव आहे, पुण्य कर्माचा अभाव आहे, चांगल्या विचाराचा अभाव आहे आणि त्यामुळं शरीर हे मानसिकरित्या कमजोर झालं आणि मानसिकरित्या कमजोर झालं म्हणजे त्याचा परिणाम आपल्या शरीरावर, बॉडीवर होतो आणि हळूहळू आपलं आयुष्य कमी होतं. आणि म्हणून ज्याला जीवनामध्ये खूप दीर्घायुष्य जीवन हवं आहे, ज्यांना खूप जगायचं आहे, ज्यांना खूप सारं काही जग बघायचं आहे, त्यांनी काय करायचं आहे? त्यांनी आपला दिवस चांगला घालायचा आहे.
उद्याचा नाही, आजचा दिवस हा चांगला घालायचा आहे आणि जीवनामध्ये मला बऱ्याच वेळा आनंद मिळाला पाहिजे अशीच कृती मी अधिक अधिक करण्याचा प्रयत्न करेल, असेच कुशल कर्म मी अधिक अधिक करण्याचा प्रयत्न करेल, त्याने आपले आयुर्विमा खऱ्या अर्थाने वाढत असते. परंतु याकडे आपलं दुर्लक्ष असल्या कारणाने आपल्याला काही जाणवत नाही आणि अकुशल कर्मामध्ये आपलं जीवन जात असतं आणि दिवसभरामध्ये सुख आपल्याला फारच कमी मिळतं. आणि दिवसभर एक दिवस, दोन दिवस, एक वर्ष, दोन वर्ष, दहा वर्ष असं वर्षानुवर्ष आपण जर तो मार खऱ्या अर्थाने सहन करत असेल तर शरीर खऱ्या अर्थाने आणि मनही खऱ्या अर्थाने दुर्बल हे साहजिकच होतं. मग जीवन कोणाच्या हातात आहे? जीवनही आपल्या हातामध्ये आहे, सुखही आपल्या हातामध्ये आहे, दुःखही आपल्या हातामध्ये आहे. आपण काय निर्माण करायचंय, काय पेरायचंय? बुद्ध म्हणतात मी येणार नाही किंवा तुम्ही माझ्याकडे येऊ नका. सर्व काही तुम्हाला हा मनुष्याचा जन्म मिळालेला आहे, त्यासोबत हे ज्ञानही सुद्धा महत्वपूर्ण आहे. आणि म्हणून हे ज्ञान ज्यांनी आत्मसात केलं, हे ज्यांनी ग्रहण केलं, त्याच्यासाठी जीवनाचा दिवसभर हा आनंदाचा आहे, सुखाचा आहे, समाधानाचा आहे. आणि म्हणून मनुष्याचा जन्म मिळालेला आहे केवळ आणि केवळ आनंद घेण्यासाठी मिळालेला आहे, केवळ केवळ सुख घेण्यासाठी मिळालेला आहे. कारण खऱ्या अर्थाने आपण पैशाच्या पाठीमागे लागतो. बघा, मनुष्याचं आयुष्य कशामुळे कमी होतंय? जर थोडक्यात सांगितलं तर आपण पैशाच्या पाठीमागे जास्त लागतो प्रमाणाच्या बाहेर, त्यामुळे काय होतंय, आयुष्य आपलं कमी होतं. पण ज्या पैसे कमवायच्या नादामध्ये आपलं आयुष्य कमी झालं, ते मिळालेले पैसे आपल्याला दोन चार वर्षाचं आयुष्य वाढवून देऊ शकतात का? म्हणजे आपण आयुष्यासाठी पैसे कमवतो आणि त्यानेच आपलं आयुष्य खऱ्या अर्थाने कमी होतं. आणि ज्या संपत्तीनं आपलं आयुष्य कमी झालेलं आहे ती संपत्ती किती जरी दिली आणि म्हणलं की आता हे एवढी एवढी रक्कम घ्या आणि दहा एक वर्षासाठी माझं आयुष्य थोडं वाढवून द्या, तर पैशाने आयुष्य कधी वाढतंय का? आयुष्य पैशाने वाढत नाही, पण पैशाच्या मागे लागल्याने आयुष्य कमी होतं. हे सूत्र खऱ्या अर्थाने जाणलं पाहिजे. म्हणून बुद्धांचा मध्यम मार्ग आहे, मध्यम प्रतिपदा. आणि म्हणून दिवसभरामध्ये किंवा काही वेळेत जीवनामध्ये आपण परित्राण पाठामध्ये बसलं पाहिजे. मनापासून अनेक वेळा आपण वंदना केली पाहिजे, भिक्षूंना आपल्याकडे बोलवलं पाहिजे, भिक्षूंना भोजन दान दिलं पाहिजे. अनेक लोक असे आहेत की संपले पण भिक्षूंचं भोजन झालं नाही त्यांच्या घरी, त्यांच्या डोळ्यानेच पाहिलं नाही त्यांनी की भिक्षूंना भोजन कसं देतात. आणि म्हणून खऱ्या अर्थाने कुशल कर्म हे फार कमी तुमच्या जीवनामध्ये होतात. आणि ज्याच्या जीवनामध्ये कुशल कर्म कमी आहे त्याच्या जीवनामध्ये त्याचं जीवन बुद्ध म्हणतात अकुशल कर्माने आहे. तर त्याच्यासाठी काय आहे, तर त्याच्यासाठी ही प्रोसेस आहे. आणि ज्याच्याकडे कुशल कर्म हे खऱ्या अर्थाने नेहमी नेहमी करण्याचा प्रयत्न करत असतात त्यांना जीवनामध्ये सुख लाभतं, त्यांना समाधान लाभतं, त्यांना संतुष्टी लाभते आणि त्यांना सुख लाभतं. मग त्यांच्याकडे पैसे असोत अथवा पैसे नसोत.
पैसे हे महत्वपूर्ण नाही, संपत्ती महत्वपूर्ण नाही. संपत्ती खऱ्या अर्थाने आपल्याला जगण्यासाठी असते. कशासाठी? मध्यम मार्गाला जगण्यासाठी. आणि म्हणून खऱ्या अर्थाने सुख ही संपत्ती नसताना सुद्धा मिळतं आणि दुःख हे संपत्ती असल्यानंतरही मिळतं. आता किती खरं किती खोटं माहित नाही, परंतु असं म्हणतात की अंबानी बिगर तेलाची चपाती खातो असं म्हणतात. त्याच्याकडे दोन लाख रुपये महिना पगाराची बाई आहे जेवण बनवायला. पंधरा नोकर त्याच्या डायनिंग टेबलच्या बाजूला असतात, एवढी दिमती त्याची आहे, पण त्याला बिगर तेलाची चपाती खावं लागते, फार नगण्य मीठ खावं लागतं. म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे बिगर मिठाची भाजी त्याला खावं लागते. मला सांगा बरं, तुम्ही किती दिवस बिगर मिठाची भाजी खाणार? मेथी बनवली तरी सारखीच आणि पालक बनवली तरी सारखीच, शेपू बनवली तरी सारखीच, कुठलीही डाळ बनवली तर ती त्याच्यासाठी डाळच आहे. कारण मिठाशिवाय जेवणामध्ये मजा आहे का? पण मीठ त्याला चालत नाही. चौदा हजार रुपये लिटरचं बिसलरी पाणी तो पिऊ शकतो, त्याच्यापेक्षा महाग आहे बरं का मार्केटला. आता लंडनला गेले ते टेम्पेताई, ते चार हजार रुपयाला बिसलरी म्हणले पण त्याची, फिरायला गेले ते बाबासाहेब जयंती साजरी करायला. जगामध्ये खूप महाग आहे आणि तो सगळ्यात महागडे पाणी घेत असेल बिसलरीचं. चौदा हजार रुपये एक बिसलरीचा खर्च जरी त्याचा असला तरी त्याला ते पाणी बिसलरी म्हणून पिता येत नाही, ते बॉईल करून प्यावं लागतं. मला सांगा, आपण आजारी असतो तेव्हाच बॉईल करून पाणी पितो, आजारी नसताना बॉईल करून पाणी पितो का आपण? आणि ते आजारात मध्ये बॉईल करून पिलेलं पाणी आपल्याला वाटतंय की आता हे जास्त दिवस नाही पिऊ शकत नाही. तुम्ही किती दिवस बॉईल पाणी पिणार आहात? कारण जेव्हा ते पाणी गरम केलेलं असतं त्यातली चवच खऱ्या अर्थाने संपलेली असते, तर त्याला ते बॉईल वॉटर प्यावं लागतं. किती मजबुरी आहे. म्हणजे सांगायचं तात्पर्य, पैसा असेल तरच सुख आहे अशातला भाग नाही, तर सुख हे कुशल कर्माने मिळतं, सुख हे पुण्य कर्माने मिळतं. सुख समाधान हे खऱ्या अर्थाने आपल्या हातामध्ये आपण जी काही कृती करतो, जे कर्म करतो, त्या कर्मावर खऱ्या अर्थाने आपलं काय अवलंबून आहे, आपलं जीवनमान अवलंबून आहे. किती साधं आणि सोपं सूत्र आहे. आणि म्हणून भगवान बुद्ध म्हणतात, आपण आहात त्याच ठिकाणापासून सुरुवात करा आणि त्याच ठिकाणापासून तुमच्या सुखाची खऱ्या अर्थाने ती शृंखला तुमच्याकडे येईल आणि सुख तुमच्या जीवनामध्ये खरोखर येईल. मी अनेक वर्षापासून तांबे परिवारांना बघतो, खूप कष्टातून परिश्रमातून तांबे साहेबांनी हे <laughs> जीवनाचा प्रवास सुरू केलेला आहे. अगदी हे एक मजली घर बांधलं होतं नाही का, तेव्हा पहिल्या गृहप्रवेशला मी आलो होतो.
हा, आणि तेही मला वाटतंय काही कर्ज घेऊन तुम्ही बांधलं होतं, म्हणजे असं नाही की वडिलांनी दिलं आणि पटकन बांधलं, तर त्या खऱ्या अर्थाने वीस वर्षापूर्वी या वास्तूला त्यांनी निर्माण केलं होतं. पण या वास्तूमध्ये त्यांनी वातावरण एवढं चांगलं ठेवलं, धार्मिक चांगलं वातावरण ठेवलं की त्यांच्या मुलाबाळांना त्यांनी अमाप संपत्ती कमवून दिली. त्यांना त्यांच्या पायावर उभं खऱ्या अर्थाने केलेलं. पैशाची संपत्ती जास्त दिवस पुरत नसते, पण त्यांनी दिलेले संस्कार आणि त्यांनी दिलेलं मुलांना खऱ्या अर्थाने योग्य मार्गदर्शन खऱ्या अर्थाने त्यांच्या जीवनामध्ये त्यांच्या मुलाबाळासाठी चांगले माता पिता ते बनू शकले. आणि ते चांगले माता पिता बनले म्हणून त्यांच्या मुलाबाळांचं खऱ्या अर्थाने आजही त्यांच्यावर खूप प्रेम आहे, खूप लक्ष आहे. आणि त्यांच्या घरी मी जेव्हा जेव्हा येतो तेव्हा तेव्हा ते ज्या ठिकाणी आहात, फार म्हणजे फार म्हणजे अंबानी नाही ते, परंतु जेव्हा जेव्हा कधी येतो तेव्हा भंतेंना ते भोजनदान, अर्थदान, वंदना करण्यासाठी नेहमी नेहमी बोलवतात आणि त्यांच्या जीवनामध्ये ते खूप संतुष्ट आहे, समाधानी आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने फार काही आपल्याला संपत्तीची गरज नसते आणि खऱ्या अर्थाने आपल्याला लागतं तेवढंच आपल्याला मिळालं पाहिजे, परंतु धर्माचा वारसा आपल्याला मिळाला पाहिजे, आपल्याला खऱ्या अर्थाने चांगले विचार मिळाले पाहिजे. त्यांनी त्यांच्या वडिलांची सुंदर प्रकारे या ठिकाणी सेवा केली, मी स्वतः डोळ्याने बघितलं. त्यांचे वडील एवढे खुश होते, एवढे आनंदी होते की त्यांनी बघता बघता पहिला मजला, दुसरा मजला, तिसरा मजला, स्पेशल मजल्यावर खऱ्या अर्थाने वडिलांची सेवा त्यांनी केली. आणि ती सेवा त्यांनी आजही आठवली तर त्यांना समाधान वाटतंय की मी माझ्या वडिलांना तिसऱ्या मजल्यावर सेवेमध्ये ठेवू शकलो, कारण गाव सोडून या ठिकाणी येऊन आपण आपल्या स्वतःच वास्तू निर्माण करून परिवारांना आपण पुढच्याच पिढीला सांभाळतो असं अशीतली गोष्ट नाही, मागच्याही पिढीचं आपण खऱ्या अर्थाने संगोपन करतो. आणि म्हणून खऱ्या अर्थाने वडिलांचा आशीर्वाद त्यांच्या सदैव पाठीशी आहे आणि जोपर्यंत वडिलांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहे तोपर्यंत खऱ्या अर्थाने आपल्याला कुठल्या गोष्टीची कमतरता पडू शकत नाही. नव्हे तर आपण आनंदी राहू शकतो आणि आनंदासारखं सुख खऱ्या अर्थाने आपल्याला कधी कुठल्याच जे म्हणतात ना किंमत मोजून आपण ते प्राप्त करू शकत नाही. आणि म्हणून हा मध्यम मार्ग बुद्धाने सांगितलेला आहे आणि सोपं जीवन आहे आणि सोपं जीवन खऱ्या अर्थाने जगण्याचा प्रत्येकाने प्रयत्न जर केला तर निश्चितपणे बाबासाहेबांनी दिलेलं जे काही आपल्याला हा बुद्धाचा मार्ग आहे, हा बुद्धाचा मार्ग निश्चितपणे आपल्याला समाधानाने सुखाने जीवन जगण्यासाठी सदैव प्रेरणा देत राहतो. आणि म्हणून आता मला खूप वेळ झालेला आहे नाही का, आणि माझंही भोजन राहिलं आणि तुमचंही भोजन राहिलं, कारण भोजन सांगितल्यामुळे मी कुठे भोजन केलं नाही, दोन ठिकाणी गेलो पण कुठेही भोजन केलं नाही, कारण तुमच्या भोजनामध्ये श्रद्धा आहे आणि त्या श्रद्धेपोटी खऱ्या अर्थाने मी आता माझंही भोजन उशीर होतोय आणि आपण केलं की नाही माहित नाही, परंतु वेळेअभावी अधिक काय न बोलता आपण एकच संदेश घ्यावा की जीवनामध्ये उद्याचा दिवस माझा आनंदाचा गेला पाहिजे. मी उद्यापासून कुशल कर्म करेल, मला जे जमेल ते. अगदी कोणाला दोन शब्द चांगले बोलले आणि त्याच्या चेहऱ्यावर जरी आनंद आला तरी तुम्हाला सुख मिळू शकतं.
आणि तुम्ही दोन शब्द वाईट जरी बोलले आणि त्याच्या चेहऱ्यावर जर आनंद हरपला तर तुम्हाला सुख अजिबात मिळू शकत नाही. आणि म्हणून सुख हे खऱ्या अर्थाने आपण चालता बोलता उठता बसता कधीही घेऊ शकतो. लहान बाळाला तुम्ही घरातल्या मारलं की तुम्हाला फार बरं वाटणार नाही, पण लहान बाळाला दोन रुपयाचं चॉकलेट दिलं आणि खाताना तो आनंदी झाला किंवा त्याला थोडंसं आपण खुश करण्याचा प्रयत्न केला तर दिवसभर तुम्हाला फार बरं वाटेल की बाळ खूप आनंदी झालं. ते बघूनच तुमच्या त्या बाळाच्या चेहऱ्यावरचा आनंद तुमचा अख्खा दिवसभर आनंदामध्ये जाऊ शकतो. एवढ्या साध्या साध्या गोष्टी आहेत की सुख मिळवण्याच्या. आणि म्हणून बुद्ध म्हणतात की मनुष्याने सुख शोधलं पाहिजे, मनुष्याने आनंद शोधला पाहिजे. आणि आजच्या काळामध्ये ज्याच्याकडे सुख आहे आणि ज्याच्याकडे आनंद आहे त्यालाच खऱ्या अर्थाने चांगलं जीवन आहे आणि त्यालाच दीर्घायुष्य लाभू शकतं. हे साधं साधं गणित आहे. म्हणजे आपण आपली आयुर्माप सुद्धा वाढवू शकतो. चांगलं खऱ्या अर्थाने आपल्याला ते प्राप्त करता येतं, पण रोजच्या व्यवहारामध्ये आपल्याला कुशल कर्मावर भर द्यावा लागेल. तेव्हा वेळेअभावी अधिक काय न बोलता तुम्हा सर्वांना मंगलमैत्री आशीर्वाद. तुमच्या जीवनामध्ये, परिवाराच्या जीवनामध्ये सदैव सुख, शांती, आयुष्य, आरोग्य, धनसंपदा, वर्णसंपदा, बलसंपदा प्राप्त हो. कुशल कर्म करण्याची, पुण्यकर्म करण्याची तुम्हाला वारंवार आलेली संधी खऱ्या अर्थाने तुम्हाला लाभोत आणि जीवनामध्ये तुमच्या सुख येवोत अशी खऱ्या अर्थाने भावना व्यक्त करून या ठिकाणी थांबतो. साधू साधू. मंगल कल्याण सुख.